Hello guys, welcome to my channel. आजचा व्हिडिओ खास होणार आहे तुमच्यासाठी, कारण आज या व्हिडिओमध्ये कॉमेडी, फन आणि मस्ती हे तिन्ही गोष्टी दिसणार आहेत. आणि त्यासोबत अ, उद्या तेरा तारीख आहे आणि उद्या ला- शेवटचा होळी होणार आहे, होम मोठा लागणार आहे आणि त्यासाठी आज आम्ही तयारी करत आहोत. अ, लाकडं, अ, फाटी, परत अ, गवत बिवत असे सर्व शॉर्ट तुम्हाला दिसणार आहे या व्हिडिओमध्ये. तर शेवटपर्यंत बघा, सबस्क्राईब करा आणि त्या जास्तीत जास्त शेअर आणि कमेंट करा. गुड बाय आणि लास्टपर्यंत बघा मित्रांनो. Bye bye.
गाडीतले गाडी.
हे दाखव इकडे बॅटरी. अरे काय करतोयस तू?
खाल्या बसा इथं बसा.
चढा चढा लवकर.
बशा रे बशा.
हा बघा.
वंदे एक्सप्रेस.
वंदे मातृ होय भाई, सावकाश घे दमन.
मुंबई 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 मुंबई.
अ भावा, चौकात घे आपण ठोकून जाशील.
अरे ती बाईला उठवायची होती झोपेत ना, पागल हो तुम्ही.
न- हा हा याच्यात माझा तो व्हिडिओ.
अरे गाणं लाव.
हा हा तो हा माइंड मॅन आहे हा त्यांचा.
हा हा तो ढापणे बिना उजेडाचा.
Mind man mind man.
आपल्याकडे फ्री फायरचा हॅकर समोर दिसत आहेत.
बस यांचा या गँगचा बॉस हाच आहे.
सगळीकडची चंदन हा चंदन लाकडं चोरतो, चंदन लाकडं.
हा तो चंदन चोर.
हाच तो दात पडक्या.
हा तो पुष्पा, हा तो पुष्पाचा डुप्लिकेट.
हा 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 चोर, हा मेन चोर.
ए पुष्पाचा डुप्लिकेट हाच तो.
हा हा मेन चोर.
हाच तो पुष्पाचा डुप्लिकेट.
गॉड
हाच तो गुन्हेगार.
फ्लावर खेते काय वरद आणि पण तुझको देख.
आणि माशाचा वे महाराज.
अरे, आपण कुठे आलो?
फ्लावर समजे क्या फायर है तू. मैं
तू तो बेवडा आहे रे.
कोण आहे तू?
हाच तो रे
खरंच लाईव्ह करतोय तो.
अ, का- काय रुपये तुम्हाला कसं वाटतं चोरी करून?
आता
लवकर सांगा तुमची काय म्हणा.
आता आम्ही मंदिराची जात
कृपया करून आम्हाला मोबाईल मिळेल.
का- काय काय म्हणा प्रेक्षकांना?
पालगड राम मंदिर.
या प्रकारे बघू शकता आपण पालगड राम मंदिर.
नाही नाही, तुझी सांग, तू चोरी कशी केली?
हाच तो मायकाला.
हरामी हो बेटा.
तुझा प्लॅन काय होता?
तू अ, बा- बायो दादा, चैतन दादा,
आम्ही आता चंदनाची चोरी करून घेऊन जातोय.
प्रसाद गुरव यांचे सुपुत्र ऋग्वेद गुरव चोरी चोरायची टेक्निक दिली.
युट्यूबर म्हणजे जो फोटोग्राफर आहे तो पण या जो अ, चोरीमध्ये सामील आहे. हरू दादा, गण्या दादा, अ, वरद दादा आणि मी आम्ही
आम्हाला पैसे दिले नाही, पैशासाठी करतो आम्ही. ऋग्वेद गुरव यांनी आम्हाला लाकडं चोरायची टेक्निक दिली.
चोरीमध्ये सामील आहे.
आम्हाला पैसे दिले म्हणून आम्ही आलोय.
हा,
आता आम्ही आता चंदनाची चोरी करून घेऊन जातोय.
चंदन चोरायचे ऋग्वेद गुरव यांनी आम्हाला पैसे दिले. पंचवीस पंचवीस लाख रुपये दिले आम्हाला.
हाच तो हाच तो हाच तो नाण्या गुरवचा
पण सांगा तुमचा रेकॉर्ड कसा आहे हा?
हा.
किती वेळा चोरी केली तुम्ही?
हाच तो ऋग्वेद
ऋग्वेद गुरव यांनी आम्हाला लाकडं
हा,
गुरवकरांचा मुलगा.
चोरायला पैसे दिले.
शिमग्याच्या आदल्या दिवशी तुम्ही चोरी करताय.
हा बघा कसा बघतोय.
चोरी करता तुम्हाला वाटतं काय
अ, कारण की शिमगा चांगला लावा लागावा, वाया करावी म्हणून.
म्हणून चोरी करता तुम्ही?
अशा माणसांना जोड्यानी नाही, चपलेन मारलं पाहिजे.
दोवड्या तिच्या प्लेयर अर्थ एक जेवढा पण समजत नाही.
आज पण तिकडेच आहे ना?
अरे बाबा, आपण आलो कुठं?
म्हणजे बरोबर आहे ना घरात?
म्हण्या म्हण्या.
घे घे.
ओढ डायरेक्ट, ओढ ओढ, येईल खाली.
नको नको, असं नको, आपटेल तू, उडल उडल वर.
वे तो त्याच्या त्याच्यावर जोर नाही.
ए थांब, ए थांब, ए थांब, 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 थांब. तिच्या गाडी मागे घे तुझी. ए थांब थांब, आधी लपटू नको, थांब. आधी लपटू नको. गाडी मागे घेऊ दे आणि डायरेक्ट लपटू दे त्यांना.
अरे इथं इकडून गेला तो परत तो.
अरे अरे, बघ, ही गाडी अशी फिरवलं ना की इथेच घेऊन ना डायरेक्ट तो डायरेक्ट तिथंच लागता, म्हणजे हलवायला नको आपल्याला पुन्हा.
जातो.